अनेकांना असे वाटते की त्यांनी घरी बसून पैसे कमवावे. ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. आजकाल वाढत्या किमतींमुळे घरातील प्रत्येकजण काही ना काही करत असतो, पण घर बांधले जात नाही. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे असे म्हणता येईल. त्यामुळे ही संधी सोडू नका. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो, मतदार ओळखपत्र असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. वृद्ध लोक, पुरुष आणि महिला या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 5 तास काम करावे लागेल. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. या कामात तुम्हाला मैद्याचे पीठ पॅक करावे लागते. कंपनी आम्हाला मैदा पावडर पॅक करण्यासाठी काही कव्हर आणि पॅकिंगसाठी एक मशीन देईल. मशीनच्या सहाय्याने ते कव्हरमध्ये पॅक करावे लागेल. जेव्हा ते देतात तेव्हा ते वेगवेगळ्या रंगांसह भिन्न कव्हर देतात. तुम्हाला 500 ग्रॅम, 250 ग्रॅम प्रति किलो स्वतंत्रपणे पॅक करावे लागेल. ते केल्यानंतर कंपनीने हा पॅक त्यांनी दिलेल्या बॉक्समध्ये ठेवावा. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका.
जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेकजण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. केलेल्या कामानुसार वेतन दिले जाईल. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. सकाळी 9 वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पॅक करा. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. म्हणजे तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावे लागेल. तसेच तुम्ही ते अर्धवेळ किंवा पूर्णवेळ करत आहात हे नमूद करावे. या नोकरीसाठी job code 1203. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1203. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील.
उशिरा का मित्रांनो? लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. मित्रांनो, तुमच्याकडे कोणी पैसे मागितले तर देऊ नका.